तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आम्ही सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपण पाहतो की सध्या मुंबईशिवाय संपूर्ण राज्यभरामध्ये एक फसवणूक करणार रॅकेट किंवा फसवणूक करण्याची टोळी सातत्यानं कार्यरत असल्याचं दिसून येत आहे. म्हाडाच्या नावाने घर मिळवून देतो, लॉटरीमध्ये घर लावून देतो किंवा आम्ही तुम्हाला सेटिंग लावून देतो, असे अनेक प्रकार मुंबईमध्ये घडत आहेत. त्याशिवाय पुनर्विकासातून जे काही घरे शासनाला प्राप्त होतात त्या घरामध्ये सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात फेरफार होत असल्याचं दिसून येत आहे किंवा अशा प्रकारे फसवणूक होत असल्याचं दिसून येत आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण नेमकं म्हाडाची फसवणूक कोणत्या प्रकारे केली जाऊ शकते, आतापर्यंत काही जे काही महत्त्वाची प्रकरणं लेटेस्ट मागील 1-1.5 महिन्यामध्ये घडलेले आहेत ते नेमकं कोणते कोणते आहेत आणि तुम्ही नेमकं काय सावधगिरी बाळगायला पाहिजे हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांच्या या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. जे काही म्हाडाच्या घराच्या नावाने फसवणूक केली जाते ती वेगवेगळ्या मार्गाने केली जाते. त्या लोकांचं एक टार्गेटेड एज ग्रुप आहे की ठराविक एज ग्रुपलाच हे दलाल लोक टार्गेट करतात आणि त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे ती एवढी चांगली असते की समोरचा व्यक्ती सहज त्यांच्यावरती विश्वास ठेवू शकतो. उदाहरणार्थ की आम्ही म्हाडामध्ये अधिकारी आहोत, आमची म्हाडामध्ये सेटिंग आहे, आम्ही म्हाडाचे दलाल आहोत किंवा आम्ही म्हाडामध्ये काम करतो, असे वेगवेगळ्या प्रकारे ते तिथे चित्र उभं करतात आणि असं चित्र उभं करतात की आम्ही खरोखरच म्हाडामध्ये जातो, गाडी घेऊन जातात म्हाडामध्ये, म्हाडात ते फाईलचे काम करतो, असं एक चित्र उभं केलं जातं. आणि त्याच्यातून जे कोणी घर घेणारे आहेत, गरजू लोक आहेत, गरजवंत आहेत, त्यांची कुठेतरी फसवणूक होते. मी पहिले तुम्हाला काही न्यूज जे काही मागील काही दिवसामध्ये काही महत्त्वाच्या घडामोडी घडलेले आहेत ते पहिले मी तुम्हाला दाखवतो. म्हाडा घराच्या प्रलोभनाने 9 लाखांची फसवणूक, आग्रीपाडा पोलिसात त्रिकुटा विरोधात गुन्हा दाखल. लक्षात घ्या, म्हणजे हे आग्रीपाड्याचं आहे की तिथे तुम्हाला 13.5 लाखात फ्लॅट आम्ही मिळवून देऊ असे कुठेतरी बतावणी केली होती. लक्षात घ्या, फक्त 13.5 लाखामध्ये तुम्हाला हा फ्लॅट मिळवून देऊ असे सांगितलं होतं, तिथे फसवणूक झालेली आहे. दुसरं, म्हाडा रूमच्या आमिषाने 37 लाखांची फसवणूक, पवई पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल. पहिल्या बातमीत काय आहे, त्रिकुटा विरोधात गुन्हा दाखल, म्हणजे त्रिकुट म्हणजे तिघं होती. याच्यामध्ये सुद्धा पवई पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल. याच्यामध्ये सुद्धा 62 वर्षाच्या वृद्ध महिलेची फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळं आणि पूर्वीच्या याच्यामध्ये जे 40 वर्षाच्या एका व्यक्तीची फसवणूक केलेली आहे. नंतर बघा, स्वस्त फ्लॅटच्या आमिषाने 46 लाखाचा गंडा, इस्टेट एजंटसह दोघावर आंबोलीत गुन्हा. अंधेरी जे अंधेरी वेस्टला जे आंबोली नावाचं ठिकाण आहे तिथे हा प्रकार घडलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता पुढे घराच्या आमिषाने शेकडोची फसवणूक, वडाळा येथे 103 जणांकडून कोट्यावधी रुपये उकळले. आता हे पुनर्विकासातलं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये सुद्धा विकासकाकडून काही काही प्रमाणात फसवणूक केली जाते, विकासकाच्या लोकांकडून काही प्रमाणात फसवणूक केली जाते आणि एजंट लोकांकडून सुद्धा फसवणूक केली जात आहे. त्याच्यानंतर पहा, घरासाठी 70 लाखाची फसवणूक, म्हाडाचे अधिकारी असल्याचे सांगून गंडवले. लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये जे कोणी व्यक्ती होती मित्रांनो, ते सुद्धा 62 वर्षाचे वृद्ध आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना 60 लाखाची फसवणूक केल्याचं प्रकरण इथे दिसून आलेलं आहे. असे अनेक प्रकरणं घडतात मित्रांनो आणि म्हणून कुठेतरी अशा प्रकारे अनेकांची फसवणूक केली जात आहे. तर पहिलं की फसवणूक का केली जात आहे, कारण पहिलं आहे मित्रांनो की ज्या काही सध्या मुंबईतील घरांच्या किमती आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि त्या सर्वसामान्यांच्या आवाक्यात राहिलेल्या नाहीत. आणि म्हणून कुठेतरी वाढत्या किमतीमुळं किंवा गगनाला भिडणाऱ्या किमतीमुळं जो व्यक्ती घर घेऊ इच्छित आहे तो मजबुरीनं का होईना अशा एजंटच्या जाळ्यात सहजरित्या अटकतो, जेणेकरून त्याला कमी पैशामध्ये किंवा कमी बजेटमध्ये घर मिळतं. आणि म्हणून जे कोणी असे समोर व्यक्ती येतात की आम्ही म्हाडाचे अधिकारी आहोत, आम्ही दलाल आहोत, की आम्ही म्हाडामध्ये सेटिंग आहे, आम्ही म्हाडामध्ये मी स्वतः काम करतो, अशा अनेक वेगवेगळ्या पद्धतीने ते समोरच्या व्यक्तीला कन्व्हिन्स करतात आणि मग हा व्यवहार केला जातो. याच्यामध्ये मित्रांनो आपण पाहिलेलं की वेगवेगळे एज ग्रुप आहेत, जास्तीत जास्त 40 ते 45 पेक्षा वर जे लोक एज ग्रुप आहेत त्यांना जास्त प्रमाणात टार्गेट केलं जात आहे, कारण तर त्यांना जास्त धावपळ होत नाही, त्यांना काही ते काही करू शकणार नाहीत फसवणूक झाली तर, आणि म्हणून कुठेतरी अशाच एजला हे टार्गेट केलं जातं. आता आपण काही उदाहरणं पाहिले की वेगवेगळ्या ठिकाणी हे प्रकरणं घडलेली आहेत आणि मुंबईमध्ये अनेक ठिकाणी अशी प्रकरणं घडत आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की मित्रांनो हे प्रकरणं वेगवेगळ्या ठिकाणी घडलेले आहेत, म्हणजे पवई असेल किंवा वडाळा असेल किंवा अंधेरी असेल, ताडदेव असेल, असं वेगवेगळ्या ठिकाणी हे प्रकरणं घडलेले आहेत. आणि म्हणून संपूर्ण मुंबईमध्ये अशा प्रकारे काम करणारे एजंट्स, अशा प्रकारे काम करणारे बोगस अधिकारी हे कार्यरत असल्याचं वारंवार मागील अनेक वर्षापासून, लक्षात घ्या, अनेक वर्षांपासून हे प्रकार सातत्यानं घडत आहेत आणि अद्यापही त्यांच्यावर कुठल्याही प्रकारच्या त्यांना मुसक्या आवळलेल्या दिसून येत नाहीत. आता फक्त आपण mhada संदर्भातच बोलतोय मित्रांनो, आपण प्रायव्हेट प्रकल्पासंदर्भात बोलणार नाही. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जास्तीत जास्त प्रकार हे कुठे घडले तर हे जास्त प्रकार दोन प्रकारात घडतात, दोन योजनेमध्ये घडतात. एक तर लॉटरीमध्ये लागलेली घरे किंवा पुनर्विकासातून प्राप्त झालेली घरे. तर जे रिडेव्हलपमेंटमध्ये आहे, जे पुनर्विकासामध्ये घरे मिळालेली आहेत त्याच्यामध्ये जे प्रमाण आहे ते जवळजवळ 70 ते 75% घटना या पुनर्विकासाच्या घराच्या बाबतीत घडलेल्या आहेत. कारण आपल्याला माहिती आहे की पुनर्विकासाचा जो काही नियम आहे, घरं विकण्याचा नियम, तो माहिती आहे आपल्याला की पूर्वीचा नियम होता की 10 वर्ष विकता येणार नाही, पण आता मात्र तो 5 वर्षावर आणलेला आहे. तरीसुद्धा 5 वर्ष घर विकता येत नसताना सुद्धा अनेक फेक डॉक्युमेंट्स बनवून ती घरे विकली जात आहेत. बरं, ती घरे विकताना तीच एकच घर 2-2 3-3 4-4 लोकांना विकलं जात आहे, 4-4 जणांकडून 5-5 जणांकडून ती रक्कम वसूल केली जात आहे आणि नंतर हे रॅकेट गायब होत आहे. ते तिथून ऑफिस पूर्वी ते ऑफिस थाटतात, तामझाम करतात, सगळं व्यवस्थित लोकांचा विश्वास बसेल असं, आणि फसवणूक झाल्यानंतर ते ऑफिस वगैरे सगळं तिथून निघून जातात आणि ते दुसरीकडे कुठेतरी कामाला सुरुवात करतात. अशा प्रकारच्या घटना या मुंबईमध्ये सातत्यानं घडत आहेत. आणि म्हणून आणि अनेकांनी मला हे विचारलं की सर म्हाडामध्ये सेटिंग असते का, सेटिंग लावून घरे मिळतात का, तर अजिबात नाही. म्हाडाच्या लॉटरीमध्ये, मी लॉटरीचं बोलतोय, म्हाडाच्या लॉटरीमध्ये कुठल्याही प्रकारची सेटिंग लागत नाही.
जे काही सॉफ्टवेअर आहे मित्रांनो, लॉटरीचं सॉफ्टवेअर, ते IIT तज्ज्ञांकडून बनवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचे मानवी हस्तक्षेप होणार नाही असं वारंवार सांगण्यात येत आहे आणि त्याचं टेस्टिंगसुद्धा झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं कृपया अशा अफवांवरती विश्वास ठेवू नका. तुम्ही सातत्याने प्रयत्न केला, मल्टिपल ॲप्लिकेशन करण्याचा प्रयत्न केला, तुमचे चान्सेस वाढवण्याचा प्रयत्न करा, तर पुढे तुम्हाला लॉटरीमध्ये घर लागण्याचे चान्सेस वाढू शकतात. त्याच्यातून वेगळा एपिसोड बनवणार आहे की नेमकं जर तुम्हाला खरंच घराची आवश्यकता आहे आणि खरंच घर लागावं असं वाटत असेल तर त्यासाठी काय ट्रिक्स आहेत. प्रत्येक एक्झामसाठी ट्रिक असते, परीक्षेसाठी आपण तयारी करतो त्यासाठी ट्रिक असते, काहीतरी आपण नियोजन करत होतो, तसं लॉटरीसाठी सुद्धा काही ट्रिक्स आहेत मित्रांनो, त्या मी तुम्हाला पुढील भागामध्ये व्यवस्थित समजून सांगणार आहे, जेणेकरून तुमचे चान्सेस हे वाढू शकतात. आणि म्हणून कुठेतरी आता हे जे काही प्रकार घडत आहेत असे प्रकार होऊ नये यासाठी सुद्धा काळजी घेणं आवश्यक आहे. आता तुम्हाला आणि हे जे लोक आहेत, हे जे घरं घेणारे लोक आहेत, फसवणूक ज्यांची झालेली आहे ते वैतागलेले आहेत. त्यांनी लॉटरीत फॉर्म भरलेला आहे, लॉटरीत घर नाही लागलं, आम्ही अनेकदा प्रयत्न केला, इकडून प्रयत्न कर, तिकडून प्रयत्न कर, वेगवेगळ्या मार्गाने त्यांनी प्रयत्न केलेला आहे, पण त्यांना यश मिळत नसल्यामुळं शेवटी हतबल होऊन ते अशा एजंट लोकांकडे जातात. आणि यावर सुद्धा शासनाने पण एक विनंती आहे की तुम्ही सुद्धा, शासनाने सुद्धा या घराच्या किमती कशा प्रकारे आवाक्यात राहतील यावर लक्ष देणं आवश्यक आहे. तरच आणि तरच कुठेतरी हे जे कोणी गरजू लोक आहेत ते एजंटकडे जाणार नाहीत, त्यांची अशा प्रकारे फसवणूक होणार नाही. कारण आपण पाहतो की दिवसेंदिवस या घरांच्या किमती कुठेतरी वाढत असल्याचं दिसून येत आहे आणि सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर जात असल्याचं दिसून येत आहे. आणि म्हणून आता अशा प्रकारे फसवणूक होऊ नये यासाठी तुम्ही काय कराल, तर यासाठी मित्रांनो तुम्हाला जे काही तुम्ही घराचं आता पहिलं बाकी तुम्ही लॉटरीमध्ये लागलेली घरे किंवा म्हाडाची घरे जी आहेत ती 5 वर्षापर्यंत विकता येत नाहीत, म्हणजे पोझिशन झाल्याच्यापासून. म्हणून अनेकजण फेक डॉक्युमेंट्स करतात, तारीख बदलतात, काहीतरी एडिटिंग करतात. कृपया अशा भानगडीत पडू नका. सिंपल आहे, समजा तुम्ही घर घेत असाल तर त्याला 5 वर्ष पूर्ण झालेली आहेत का हे बघा. त्याच्या संदर्भात तुम्ही म्हाडामधून तुम्ही माहिती घेऊ शकता. 5 वर्ष पूर्ण झाले असतील तर अशा घरांचा व्यवहार तुम्ही रीतसर लिगली करू शकता. त्यासाठी म्हाडाचं ना हरकत प्रमाणपत्र घेणं गरजेचं असणार आहे. म्हणजे म्हाडाकडून परवानगी घेऊन तुम्ही त्या घराचा व्यवहार करू शकता जर 5 वर्ष पूर्ण असतील तर. आता जे पुनर्विकासातून मिळालेले आहेत त्यांना सुद्धा 5 वर्षाचाच नियम आहे आणि अशा ठिकाणी सुद्धा पुनर्विकासातून मिळालेल्या घरांना सुद्धा 5 वर्ष ते विकता येत नाहीत. आणि जर एखादा व्यक्ती बोलत असेल की आमच्या लॉटरीमध्ये घरं आहेत, आमची लॉटरीमध्ये आम्ही घरं राखीव ठेवलेली आहेत किंवा असे आम्ही आमच्याकडे घरे आहेत विकण्यासाठी, अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नका. आता एक साधं उदाहरण सांगतो. मला माझ्या पुण्यातल्या एका मित्राचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की त्यांचे नातेवाईक पुण्यातील एका म्हाडाच्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहेत. तर मी त्यांना विचारलं की म्हणजे इन्व्हेस्ट म्हणजे नेमकं काय? नाही नाही सर, ते डायरेक्टच घर घेणार आहेत. म्हणजे डायरेक्ट म्हणजे कसं घेणार आहेत? ऑनलाईन फॉर्म भरणार आहेत, म्हाडाच्या साईडला जाणार आहेत. तो बोला नाही नाही नाही, म्हाडाच्या साईडला वगैरे जायची गरज नाही. तो बिल्डर जो आहे ना त्याच्याकडे म्हाडाची घरे आहेत, त्याच्या ताब्यात आहेत आणि तो म्हाडाची घरे डायरेक्ट विकत आहे. मग मी विचार केला, अरे म्हटलं म्हाडाची घरे अशा प्रकारे बिल्डर डायरेक्ट विकू शकत नाही. लॉटरीतील ज्यांच्या कोट्यातील घरे म्हणतो मी, हां बिल्डरांची घरे आहेत, त्याचा तो कोटा विकतोय, त्याचं ते करतोय ते वेगळा, पण तो बिल्डर काय सांगतो की आमच्याकडे म्हाडाच्या लॉटरीतील घरे आहेत जी विक्रीसाठी ओपन आहेत आणि तुम्हाला कमी किमतीमध्ये आम्ही ते देऊ असं त्यांनी सांगितलं होतं.
नंतर मी त्यांना बिल्डरांची डिटेल मागून घेतली, त्यांचे डॉक्युमेंट्स मागून घेतले आणि त्यांना सांगितलं की कृपया हे सगळं फ्रॉड आहे, हे सगळं फेक आहे, तुमची फसवणूक होणार आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी तो जो काही म्हणजे व्यवहार आहे म्हणजे करणार होते, त्यांनी बरं झालं की मला फोन केला, तो व्यवहार नंतर त्यांनी रद्द बातल केला. आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी त्यांना समजलं की खरोखरच तो बिल्डर अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची घरे त्याच्याकडे उपलब्ध नाही आहेत आणि त्याच्याकडे जे काही घरे दाखवतोय ती वेगळी घरे आहेत, म्हाडाच्या लॉटरी किंवा म्हाडाची त्याचा काहीही संबंध नसल्याचं त्याने सांगितलेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारे तुमची फसवणूक होऊ शकते मित्रांनो, म्हणून कृपया. आणि त्यांनी हेही सांगितलं की आम्ही तुम्हाला म्हाडातून रीतसर ताबापत्र, ताबापत्र जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला मिळवून देऊ, असंही त्या बिल्डरनी सांगितलेलं होतं. बिल्डरचीच ती लोकं होती आणि म्हणून कुठेतरी अशा प्रकारे तुमची फसवणूक होऊ शकते. आणि हा प्रकार घडल्यानंतर मला असं वाटलं की नक्कीच आपण या विषयावरती नक्कीच बोलायला पाहिजे, हा विषय घेऊन आपल्यासमोर यायलाच पाहिजे, कारण आता हे आमच्या एका मित्राच्या रिलेटिव्हच्या बाबतीत घडलं, हे उद्या तुमच्यासोबत सुद्धा घडू शकतं. आणि म्हणून कृपया जे कोणी एजंट लोक असतील, दलाल लोक, पहिलं काय सांगतो की म्हाडाने कोणत्याही एजंट किंवा दलालाची या घराच्या विक्रीसाठी नेमणूक केलेली नाही. दुसरा प्रश्न, पुण्यामध्ये सुद्धा एक प्रकरण घडलं की फेक बातम्या येत आहेत की 80 लाखाचं घर 20 लाखात, 30 लाखात, त्याच्यावरही सुद्धा म्हाडाने गुन्हा दाखल केलेला आहे पोलीस स्टेशनमध्ये. कारण अनेक युट्यूबर्स आहेत, इन्फ्लुएन्सर्स आहेत की ते अशा प्रकारच्या बातम्या देत आहेत. त्या इन्फ्लुएन्समध्ये आम्ही सुद्धा आहोत मित्रांनो, आम्ही सुद्धा त्याचाच एक पार्ट आहोत. पण आम्हाला खरंच वाटतं की अशा बातम्या येऊ नये, लोकांची फसवणूक होऊ नये. आमचा चॅनलचा उद्देश आहे की सर्वसामान्य लोकांना या म्हाडाच्या स्कीममधील असतील किंवा सरकारच्या स्कीममध्ये असतील, शासकीय योजनेतील फायदा व्हावा, त्या घरांचा त्यांना लाभ व्हावा, हा आमचा उद्देश आहे. किंवा शॉर्ट बनवणे, व्हिडिओ बनवणे, सबस्क्रायबर वाढवणे, पैसा कमवणे हा आमचा उद्देश मुळीच नाही आहे. हां, जे काही प्रकल्प आहेत की जे सर्वसामान्यांच्या आवाक्यात आहेत, तेथील प्रकल्पाची माहिती आम्ही नक्कीच देत असतो, साईट व्हिजिट करत असतो. त्या त्या प्रकल्पाला गेल्यानंतर मित्रांनो मी रिसर्च तेथील जो कोणी म्हणजे अधिकारी असतील, अभियंता असतील, त्यांची रितसर परवानगी घेऊन आम्ही ते समोरची जे काही शूटिंग आहे ती आम्ही करत असतो. आणि म्हणून म्हाडाने सुद्धा, म्हाडाच्या पुणे मंडळामध्ये जे प्रकरण घडलं की 80 लाखाचं घर 30 लाखाचं जे प्रकार घडला आहे त्याच्या अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. मग असे प्रकरण घडल्यामुळे काय होतं की जे खरोखरच काम करत आहेत, इमानदारीने काम करत आहेत, त्यांच्यावरती इफेक्ट होतो, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा नक्कीच लोकांचा बदलतो. आणि म्हणून मी सगळं आम्ही सुद्धा त्याच्यापैकी जे आहोत आम्ही सुद्धा माहिती देतो, पण आम्ही ती माहिती व्हेरीफाय करतो, खरंच त्याच्यावर काही आले का, असं अपडेट दिले का म्हाडातून, किंवा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही माहिती घेतो, म्हाडाच्या संबंधित अधिकाऱ्याकडून आम्ही काय अनेकदा माहिती घेतो, ते व्हेरीफाय करतो, किंवा वृत्तपत्रामध्ये कुठले आलेलं आहे, त्याचे डेट काय आहे, त्याच्या संदर्भातलं काय वृत्त आहे, हे नक्कीच आम्ही तुमच्याशी शेअर करत असतो, जेणेकरून लोकांना जे काही बातमी आहे ती प्रॉपरली मिळाली पाहिजे आणि संयुक्तिक माहिती मिळाली पाहिजे, विश्वासार्ह माहिती मिळाली पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो तुम्हाला जर अशा प्रकारच्या फसवणुकीपासून तुम्हाला दूर राहायचं असेल तर कृपया म्हाडाचं अधिकृत पेज आहे लॉटरीसाठी, ते आहे मित्रांनो https://housing.mhada.gov.in हे संकेतस्थळ आहे लॉटरीसाठी.
जर तुम्हाला फर्स्ट कमनुसार घर घ्यायचं असेल त्याच्यामध्ये तुम्हाला www.mhada.gov.in म्हणजे mhada.gov.in याच्यावर गेला तर तुम्हाला वेगवेगळी माहिती मिळत राहील आणि म्हणून तिथे तुम्ही अधिकृत माहिती पाहू शकता. आम्ही जे काही व्हिडिओ बनवतो, आम्ही जे काही माहिती देतो ती रेफरन्सच्या माध्यमातून देतो, ॲज अ रेफरन्स देत असतो. ती 100% सत्यच असेल असंही अजिबात नाही, हे मी आत्ता सांगतो मित्रांनो. पण जी माहिती जशी जशी माहिती मिळते आम्ही तशी तशी माहिती देत असतो. अनेक प्रोजेक्टला व्हिजिट करावं लागते, अनेक प्रकल्पाला व्हिजिट करावं लागते, तेथील परमिशन मिळाल्याशिवाय आम्हाला तिथे व्हिजिट करता येत नाही आणि म्हणून अनेक प्रकल्पाला आम्ही जाऊ शकत नाही, तेथील सॅम्पल फिरा आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही मित्रांनो. अनेक जण विचारतात सर तुम्ही या अमुक अमुक ठिकाणचा सॅम्पल फिरा दाखवा, मानपाड्याचा दाखवा, चितळसरचा दाखवा, पण आम्हाला परमिशन नाही मिळाली तर आम्ही तिथे जाऊ शकत नाही, आम्ही ते शूट करू शकत नाही. अशा अनेक अडचणी असतात आणि म्हणून सर्वसामान्य लोकांना आमची विनंती आहे की म्हाडाचं फेसबुक पेज तुम्ही फॉलो करा, त्यांचं यूट्यूब चॅनल आहे, त्यांचं इंस्टाग्राम चॅनल आहे, त्याच्यावरती अधिकृत माहिती दिली जाते. त्या व्यतिरिक्त रेफरन्स माहिती असेल, तुम्हाला इतर माहिती असेल तर नक्कीच RK property news आम्ही सुद्धा आहोत, तुम्हाला सातत्यानं आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती देत असतो. एवढंच मित्रांनो की कुठल्याही प्रकारचा व्यवहार करायचा असेल, कुठल्याही प्रकारचा व्यवहार करताना योग्य ती काळजी घ्या. पहिलं तुम्ही ते डॉक्युमेंट्स त्यांच्याकडून मागून घ्या, ते डॉक्युमेंट्स चांगल्या वकिलाकडून जे म्हणजे रिअल इस्टेट मालमत्ता तज्ज्ञ असतील त्यांच्याकडून, त्या अशा वकिलाकडून ते व्हेरीफाय करून घ्या, त्याची खात्री करा डॉक्युमेंटची की खरंच डॉक्युमेंट्स फेक आहेत का म्हणजे खरे आहेत, याची खात्री केल्यानंतर तुम्ही तो पुढील व्यवहार करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. म्हणजे एकाच वकिलाच्या भरोश्यावर नका बसू, दोन दोन तीन तीन वकिलांना दाखवा, चांगल्या लोकांना दाखवा, हवं तर कोणी तुमच्या कोणी वरिष्ठ पातळीवर कोणी अधिकारी असेल त्यांच्याशी तुम्ही सल्लामसलत करा, जेणेकरून तुमच्या भविष्यामध्ये फसवणूक होणार नाही. पुढील वर्षी 2026मध्ये मित्रांनो मुंबई म्हाडाची 5000 घरांची लॉटरी येणार आहे. ही 5000 घरांची लॉटरी मुंबईतील चांगल्या चांगल्या लोकेशनला येणार आहेत. आम्ही तेथील साईट व्हिजिट करून सगळे अपडेट लवकरच घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.